नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे मेथीचा घट्ट झुणका. त्यासाठी ही मेथीची भाजी मी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ही भाजी मी दोन वाट्या घेतलेली आहे. ह्या दोन वाटी भाजीसाठी हे एक वाटी बेसन घेतले. ह्या बेसनमध्ये पहिल्यांदा आपण आता एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यात आता ही टाकणार आहे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद. बघा हे छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे मी. आणि त्यात आता टाकूया हे चवीपुरतं मीठ. आपण आता ह्याचं पिठलं करणार आहे, त्यामुळे ही भाजी आणि पीठ दोन्ही मिळून धरून हे मिठाचं प्रमाण घ्या. आता ह्यामध्ये पाणी घालून ही ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. त्यात आता टाकायला आपण अजून काय काय घेतले ते बघूया. फोडणीसाठी आपण हा कढीपत्ता आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे. ह्या दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि सात आठ हिरव्या मिरच्या आहेत, ह्याची मी आता पेस्ट करून घेते. बघा आता हे हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीनं आपण पीठ मोजलं त्याच वाटीनं एक वाटी पाणी टाकून हे आपण असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि त्याच वाटीनं ही आपली मेथीची भाजी पण दोन वाट्या आहे. आता ही भाजी आपण कशी करायची ते बघूया. बघा आता कढई आपली गरम झालेली आहे. त्यात हे साधारण मी एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात आता फोडणीला टाकूया हे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की आपण अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. आता टाकूया हा कढीपत्ता आणि कांदा. कांदा आपण थोडासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, फार भाजायचा नाही आहे कांदा आणि पूर्ण पण कच्चा नाही ठेवायचा. बघा आता कांदा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. ह्यात आता हे अर्धा चमचा आपण हिंगपूड टाकून घेतलेली आहे. बघा आता कांदा छान परतून झाल्यानंतर हे आता आपण लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली ती टाकूया. लसूण मिरची बरोबरच आपण ही मगाशी माझी दाखवायची राहिली, अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेऊया.
आता हे मिनिटभर परतल्यानंतर ही भाजी आपण टाकून घेऊया ह्यात. बघा भाजी चांगली मऊ होईपर्यंत परतून घेऊया. भाजी परतत असतानाच हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट आपण हे दोन चमचे टाकणार आहे. चांगलं आता हे हलवून घ्या आणि एक दोन मिनटं भाजी आपण मऊ व्हायला अशीच झाकून ठेवणार आहे. बघा आता भाजी आपली दोन मिनटं झाकून मऊ करून घेतल्यानंतर थोडी आपण ही हलवून घेऊया. आता ह्यामध्ये आपण हे पीठ पातळ केलेलं आहे, भिजवलेलं बेसन ते टाकायचं आहे. हे आता थोडं थोडं टाकून आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्या पिठल्याच्या आपल्या गाठी होत नाहीत. थोडं टाकलं की हलवून घ्या, नंतर थोडं टाका. असं करत करत हे सगळं पीठ आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा आता थोडं परतून झाल्यानंतर हे आपण सगळंच पीठ हे ह्यामध्ये टाकून हे पिठलं आपलं एकसारखं हलवून घेऊया. बघा आता गॅसची फ्लेम मी पहिल्यापासून लो ठेवलेली. आता हे पीठ टाकल्यानंतर आपण गॅस थोडा वाढवलेला आहे. आता हे एकसारखं हलवून आपण हे चांगलं मऊ करून घेऊया. ह्याला आता दणकून चांगली वाफ आणायची आहे. बघा आता चांगलं मिक्स झालेलं आहे, अजिबात गाठी झालेल्या नाहीत ह्या पिठल्यात आपल्या. बघा आता गॅसची फ्लेम आपण ही लो करून ह्यात अजून एक दोन तीन चमचे तेल सोडून ह्या पिठल्याला आपण चांगली वाफ आणून घेऊया. एक दोन मिनटं असंच झाकून चांगली वाफ आणूया. बघा आता थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर कशी छान वाफ आलेली आहे पिठल्याला. एकसारखं आता हे हलवून घ्या. बघा कसं छान मऊ झालेलं आहे. हे आता मी सर्व करते.
बघा आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर हे मेथी पिठलं आपलं कसं छान झालेलं आहे, सुट्टं आणि मऊ. हे आता मी सर्व करते. बघा मैत्रिणींनो, चपाती असो नाहीतर ज्वारीची, बाजरीची किंवा तांदळाची भाकरी कशाबरोबर हे खाल्लं जाऊ शकेल असं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारं, मेथीच्या वापरामुळं तितकंच पौष्टिकतेनं भरलेलं मऊ छान असं हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही याआधी हे केलं असेलच, पण माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.